तिथे खूप गर्दी असते. त्या गर्दीमुळे काही काही ग- महिलांना उभं राहता येत नाही, काही मुलांना अडचण येत आहे, काहींचे लहान बाळं घरी असतात, त्यामुळे त्यांना फार अडचण येते.
बहीण लाडकी योजनासाठी दोनशे आणि तीनशे रुपये लुटू राहिले, कोणी पाचशे रुपये मागताय. आता गरजू कामधंदा मजुरी करणार माणूसले वाटतं जाऊ दे बुवा, आता मजुरी सुटी जाईल, त्याच्याकरता दी राहिले.
एरवी सुन असणाऱ्या जळगावच्या शहर तलाठी कार्यालयात महिलांची अशी गर्दी झालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून उत्पन्नाचे दाखले घेण्यासाठी भर दुपारी वयोवृद्ध महिला रांगेत उभ्या आहेत. हा दाखला कसा मिळवावा, त्यासाठी काय काय कागदपत्र हवी अशी माहिती नसल्याने अनेकांना अडचणी येत आहेत. सगळीकडे महिलांचे प्रचंड हाल होत असल्याचं चित्र आहे.
सरकारने जी काही योजना केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, त्या योजनेचा स महिलांना तर फायदा होणारच आहे, पण जे काही फॉर्म वगैरे मिळतात तिथे खूप गर्दी असते. त्या गर्दीमुळे काही काही ग- महिलांना उभं राहता येत नाही, काही मुलांना अडचण येत आहे, काहींचे लहान बाळं घरी असतात, त्यामुळे त्यांना फार अडचण येते. तर ते जर तुम्ही घरी जाऊन जर फॉर्म भरण्याची सुविधा केली तर भलताच उपयुक्त योग्य होईल.
अ, दाखला नाही माझ्याकडे, तर अ, कोणताच प्रूफ नाही माझ्याकडे, फक्त आधार कार्ड आहे, मतदान फोटोचा दाखला, बस एवढं आहे. रेशन कार्ड आहे, फक्त रेशन कार्ड आहे, दुसरं काहीच प्रूफ नाही आहे ना. आधार कार्ड, मतदान फोटोचा कार्ड, बस, बाकी दुसरं काही. मी ल लय दर कुठे न कुठे तीन चार दिवस झाले फिरून राहिले मी.
दादा, ते आपलं शाळेचा दाखला मागता तर नाही आमच्याजवळ, आम्ही कुठून आणायचा? आता माझं वय पंचावन्न आहे, कुठून मिळणार?
जळगावच्या तहसील आणि तलाठी कार्यालय परिसरात अनेक एजंट सक्रिय झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरून देणे, दाखले मिळवून देणे अशा कामांसाठी ते महिलांकडून पैसे लुटतायत.
ऑनलाईनवाले हे म- बहीण लाडकी योजनासाठी दोनशे आणि तीनशे रुपये लुटू राहिले, कोणी पाचशे रुपये मागताय. आता गरजू कामधंदा मजुरी करणार माणूसले वाटतं जाऊ दे बुवा, आता मजुरी सुटी जाईल, त्याच्याकरता दी राहिले. त्याच्यासाठी काही करा, काही का पावलं उचला की ऑनलाईनवाले लुटायला नाही पाहिजे गरीब लोकांना.
गरीब लोक तहसीलवाले म्हणताय शंभर शंभर रुपये आडी गाडी लागलेली तर. हां, आणि दाखला मागताय जन्माचा, आमचे आई वडील वारलेले, दाखला कुठून आणू आम्ही? आता सरकार दवाखान्यात जा, कुठून काढवा दाखला? आम्हाला कोणीच नाही, आम्ही गरीब लोक आहे, आम्ही कुठे पाहणार?
आणि आम्ही पैसे मागता पाचशे सहाशे, ही मागता ना भाऊ लोक. आता इथं हे शंभर तीनशे मागतोय ह्यो. दिले नाही आम्ही, शंभरच दिले.
कुठे न कुठे तीन चार दिवस झाले फिरून राहिले मी. पैसे मागतात काय फॉर्म भरायचे त्याचे शंभर शंभर रुपये, असे तीन चार कागदांचे चारशे पाचशे रुपये लागत आहे.
लिवायचे वीस रुपये मागता.
लिवायचे सुद्धा पैसे मागतात. ते करून द्यायचं आपण गरीब, असं आहे ना.
एक कोऱ्या कागदांचे पाच पाच रुपये घेत आहे.
अर्थसंकल्पात ही योजना जाहीर झाल्यानंतर कागदपत्र घेण्यासाठी महिला मोठ्या संख्येने घराबाहेर पडल्या. त्यामुळे राज्यभर गोंधळ निर्माण झाला. हा गोंधळ कमी व्हावा म्हणून सरकारने योजनेच्या काही अटी व शर्ती शिथिल केल्या आहेत, पण त्याची माहिती जनतेपर्यंत गेलेली नाही. त्यामुळे गोंधळ कायम आहे. जळगावचे तलाठी राहुल सोनवणे यांनी काय आवाहन केलं ते पहा.
ह्या योजनेसाठी आधी पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत होती, परंतु कालच शासनाने ही तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढवलेली आहे. त्यामुळे या योजनेसाठी आता माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे, आपण तलाठी कार्यालयामध्ये गर्दी न करता आपल्याकडे केशरी किंवा पिवळे राशन कार्ड जरी असेल तरी आपल्या आपण ॲप्लिकेशन करू शकता. कुठल्याही सी एस सी सेंटरला जाऊन आपण अर्ज भरू शकता. यासाठी जी अट होती उत्पन्न दाखल्याची ती शासनाने आता शिथिल केली आहे. यासाठी तुम्हाला डोमेसियलची पण गरज लागणार नाही. तुमच्याकडे जर जन्म दाखला असेल किंवा पंधरा वर्ष जुनं राशन कार्ड जरी असेल ते सुद्धा तुमचं या योजनेसाठी लागू होणार आहे.
ही योजना महत्वाकांक्षी आहे, पण येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ती घाईघाईत लागू करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.